काय भाऊजी
अगं झालं की सक्सेस काम आपल्या.
तीच म्हणते एकदाच केलं.
तिच्या डाकावर टिचून तुम्ही सगळीच म्हणायचा ते बायकोची लय माया ओढतोय रे माया.
नाही नाही तुम्ही आज जाम धरली तिला तेव्हा झालं.
सकाळी हालू दिली नाही, हालू दिली नाही.
तुम्ही जाम धरली म्हणून बघा तेवढी डॅम्पिंग पडणं पार झालं.
मग मग अरे आणि तू काय म्हणलं माहितीये का तुला का दोन्ही डगरी वाहत आहे?
आबा यार रगेल काम केलं बरं का आज तू. हा.
अरे दोन्ही डगरी वाहत असतो का?
अरे मला मला तसंच वाटायचं रे,
अरे ह्याला म्हणायचा शांत अधिक नियोजन परफेक्ट संयम
मला तसंच वाटायचं रे,
करेक्ट कार्यक्रम करायचा असतो.
मला तसंच वाटायचं.
नुसतं बोलून दाखवायचं नसतं, करून दाखवायचं असतं.
तिकडे बघा दोन
मला पाणी
घोट भर की पाणी या.
डॅम्पिंग दगड वतून ठेवली ती बघा.
नाही, मला तसंच वाट अरे हो, मला तसंच वाटायचं रे.
अरे धार घोट भर की
दिसते ती काय ना दगड दिसते दिसते ती.
हम्म
लांब आहे ती बघा तिकडे त्या खोपटाकडे दगड वतले ती.
हे पोरानं पाणी, पोरानं प्या आणि या बापू प्या.
तर आता होतोय बघा एकदाच घर मन समाधानी होतोय बघा.
आले
काय ते उघड्या वैताग वैताग घेऊन गेलाय.
नाही ना आबाला मी आधीच बोली करतो आणि तू खर्च करतो, पण तुझी तुझी बायको तुझी तुला सांभाळायची.
मग द्या
त्यानं आज शब्द पाळला.
बापू.
मार माझ्या अंगावर ढकलते मला अशी.
अरे आपण दोन डॅम्पिंग दगड आणून टाकलं.
मी डॅम मी डॅम्पिंग घालतो,
ए
हम्म.
मी डॅम्पिंग घालतो.
आता तुला सांगतो घरच्या घरीच पाया काढायचा आणि मी रचतो.
थांब तुझी नाही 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 गवंडी लावायचा.
ए रचतो मी जाता. ए मी सुद्धा रचतो, मला सुद्धा रचा येतं या.
बर तू तेवढा पाया काढ.
हा पाया काढतो सगळा मी.
हा नारळ बिरळ फोडून
ए नारळ फोडू की त्याला काय तवा
नारळ घेऊन येतो.
हॅट.
आईला मी दगड घेऊन ते पाहुण्याला म्हणतो मागं सारा मागं सारा, शे मला अशी ढकलती अशी दुसरी देते.
कोण म्हणतंय माग सरा?
हो
मी म्हणत होतो तुम्ही मागं होता सगळीजण, तू तर त्या ट्रॅक्टर बसली बसली दुसरी खेप भरायला जायला. शे आबा आलं, तडातडी लागली बघून आबा आलं.
अरे अरे पंधरा दिवस नुसता धिंगाणा लावला होता.
मग काय
नाही भाऊजीने जाम धरलेली मा बघितली जात ना.
कॅन्सल कॅन्सल म्हणून आपण डायरेक्ट चालूच केलं.
भाऊजीने जाम धरली बरं का तिला बरं.
आणि त्यांना काय वाटतंय हे कुठलं बांधते ते काय नाही, मीच राजे मला सगळं मिळते माझ्या मनासारखं. अरे काय तुमच्या मनासारखं होतंय? होत नाही आता. आता फक्त इथे दोघे भाऊ भाऊ उडी हाणणार.
आणि असा बस सर सावली बस कशाला आलाय रे?
ए सावली बसाय रे, शेवट खाऊ दे सावलीला इथं मस्त बी खाऊ इकडे खाती ती सावली लोक राहू द्या.
पाहू दे जरा आपली पाणी पाजली बघा मित्रांनो.
ए अनु बस बापू, ए बापू बस.
आता बापू बस बापू
आज लय भाऊजीचा आवाज चढलाय.
आज गाडी
मग आज काय आपण पहिलं काम सक्सेस केलंय. ए आपण बोलून दाखवत नाही, कृतीतून करून दाखवतो.
ए ए ए आज तुझं पटलं बघ मला.
हा पटलं का नाही?
आज आज पटलं तुझं ना.
दिटाळी.
रोज गुळ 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 मला वाटायचं नेमकं तिच्याच बघून या.
ए लोकांना वाटत आबाच्या अंगात गोम आहे. कशाची गोम माझ्या अंगात आहे? माझ्या घरात गोमी निघत नाही त्याचं.
ती माघारी हा ना मस्त
आज पटलं,
गमी निघत नाही त्या भाऊच्या अंगात गोतड होती ती का?
आज पटलं बरं का.
आज पटलं बघ.
काय तर बरं वाटायला लागलं आज, जरा मन समाधानी झाल्यासारखं वाटायला लागले.
हाय हो ऊन मांदळ पडलंय आता, उन्हाळ्याचं लेकरासनी घर लागते का नाही?
मग काय मग काय ऊन कसलं पडलंय.
मग आला का स्वयंपाक उन्हाचं जेवायचं, रात्री वार लागतंय गार लागतंय, काय जर सुटली कुठं स्वयंपाक करायचं?
एखाद दिवशी जर कमी उन्हाच्या भ्याना केलं तर संध्याकाळी मग करावं लागतंय. आणि जर सकाळचं बारा वाजता उन्हाचं करत बसावा तवा मग ही होतं या खायला पुरतंय संध्याकाळी भुके असते ते.
माणसं माणसं अहो माणसंच नाही तर आंघोळीला सोय नाही काय नाही. हा
कसं तर नेट बीट टाकून कसं तरी करत होतो आंघोळ्या.
नाही नाही सगळं ओके करतो. ए पत्र्याची का खोली असं ना, पण नाणे पत्र्याची काढतो, टेन्शन घेऊ नका.
आणि म्हणून तर फाउंडेशन करायचं मजबूत.
हा उंदर सुद्धा लागली नाही पाहिजे ते.
हा पन्नास वर्ष काय झालं नाही पाहिजे, पन्नास वर्ष.
वा आवाज लय डबल टिबल चौबल आवाज निघायला लागलाय भाऊजीचा.
गड्याचा आज आवाज वाढला आज. ए आज तुझा आवाज खाली आला त्याचा वाढला.
माझा खाली माझी का करू वरडून आरडून मरू तकडं. जरा समाधान झालं सारखं वाटायला लागलं तिला जीव तोडल्यासारखा. पण तिला जीव तोडल्यासारखं म्हणजे काय, तिनं काय होऊन करू दिलंय वितावा तिला तरी ही सामोरं जाऊनच केलंय काम.
ए तरी म्हणत होती मी टाकू दिलं आता मला अर्धा तोळा तरी घ्या, टाकू दिलं ही आळी आलती आणि काम सक्सेस झाल्यावर पुन्हा म्हणते काय मी टाकू दिलं या.
नाही नाही माणसाला गुळूगुळू करायचं या प कल्टी मारायची तिच्याकडून शिकून घ्यावं.
अजय अजिबात फुटका मनुष्य करत नाही.
वरडू नका येईल धावत पळत.
गेलंय तिकडे बोंबलत कुठे बसते दुकानात सारखं जाऊन कुठे बर्फ्या खात.
<laughs> त्याला एक दुधाचा रतीब ती बंद होई नाही तेवढा व.
नाही नाही ए ती रत्तीप सुद्धा ए ताणून लावतो, टिक्कारणी घेतली दोघांनी आम्ही, ए ताणून लावतो.
रतिबाला काय लोकाला बिचारायला म्हणते चहाला त्यांना दूध नाही म्हणत ती, पण पैसेही घेते वा, पैसेही ना नाही घ्याय पाहिजे तर. लेकरा बाळा आपली तर झाडाखाली बसले ती कुशाल जाऊन लोकांच्या दारात बसती या. लेकरा बाळात नाही बसावा सावलीला घेऊन उन्हात आमच्या मागं हिंडते ती, याचं काय नाही दिला, कुशाल जाऊन बसतय तिकडं. काय करायचं भाऊजी आता भाऊजीच्या मनाजोगं झालं, भाऊजी मन समाधानी झालं भाऊजीचा.
आता सावलीला उभा राहिला लय ऊन पडले बेकार.
लय बेकार ऊन पडले या, का करायचं.
ए पोरा येत ते बस सावलीला, पोरा सावली बसायला, सावलीला बस सावलीला,
हाय ओहो
जित्रा बघायला या झाडाखाली
नाही तर चित्र फायचं.
शिरडू नको, सावली सावली हिंडते ती. काय करायचं व त्या शिळीला कसं झालं व, बरं वाट नाही या. तर मित्रांनो झालं बघ.
अरे आणू नियम करते शेळीला, अरे नियमच केला बरोबर तिचे.
ए दगड हाण नको शेळास नाही,
बस खाली आणू
बस की बाई या शेळीस नाही बसू दे जरा, खाऊ दे की देवांत सावला उन्हानं उन्हानं शेरडाला बी सावलीला जरा पाच दहा मिनिटं उभा करावं लागते ती.
येऊ का काठी घेऊन?
काठी घेऊन बस तिथं, त्या बस.
ए इथं बस बाप बसला ह्याच्यावर असल्या नळकांडा बॉक्स कशाचा ह्याच्यावर बस.
आले वा, जावा सावली जावा पासून जावा मग मोर जरा तुमच्या.
आजीच्या हातावर हातपारा मारला तुमच्या. त्यांची आजी म्हणत होती मग मरू दे जरा बसा की एका जाग्याला म्हणायची.
अरे ह्या पेपरने जरा पाणी घालायला पाहिजे. टुंबर पडली चांगली, टुंबर लई आवडली, शिरड लई इचून खाती
खाऊ दे खाऊ दे.
टुमरं खाते ते मी म्हणते पालक खाते ते.
नाही पिपरीला जरा दाखल घेऊन आळी करायची इथे. जरा पाणी टाकलं म्हणजे ना ह्या बकी माकडा कसं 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 लागा कशी माती टाकली इथं
आणि बुडात पाणी सोडायला लागतं. आणि
त्यांना निघती काटकीनं माती बी झाडताय.
माणसाने बसायचं कसं कसं बसायचं आणि काय.
बस आवडीला पाहिजे बस
बसा खाली असंच
अरे वैताग आला लागा.
बस खाली
त्याच्यावर बसा म्हणणे माय मी.
I I I I I आज वैताग आला सकाळ धरणं दगड माहिती टाकली दोन तीन टोयल्या. आयो काय कराय
आम्ही टाकलं कावापासून उठलो या. हा
दमला का?
दमलं ना उन्हाचं कामान तकडून आल्यापासून पाहुणा आलत लागा.
पाहुणा आलं तर पर मदतीला
पाहुण्यानं लय मदत केली लागा.
मग काय तर
हाके पाहुणे लागा एक नंबर माणूस आहे लागा.
हक्कला धावून येणारा नावच ठेवलंय त्यांचं.
नाही नाही माणूस लागा एक नंबर गडी आहे लागा. ती गडी एक कधीच नाही म्हणत नाही, फोन केला का पळत येते या.
कंच बी काम असू द्या
हा गडी तसा पाहिजे. ए पाहुणा ए पाहुणा असावा तर तसा असावा.
म्हणून इसरून टाकून काय खात जाऊ नका. हं
आणि गाड्याला डाय आणि गाड्याला ड्रायव्हर बी जमती.
नुसतं मी हा नुसतं पाहुणा आहे म्हणून नुसतं मी ह्याचा पाहुणा आहे आणि त्याचा पाहुणा आहे. अरे मदतीला येणारा पाहुणा पाहिजे. मग काय काय टक्कर आज कसं होतंय?
पाहुणा कशासाठी अयो टुकूर कशाला हाणताय आव नको बाई यानं राहू द्या.
हे शांत आहे ना, चोळू का टक्कर जरा? दगड घेतली डोक्यावर दुखते का ह्या अंग बिंग काय? ए बावट दुखते का?
ते मस्त आता काय करायचं काय करायचं मग आता?
चोळू का खूप? हा आता काय करायचं नाही, आता गवंड्याला एक फोन मारावा लागतोय. एक कधी येतोय सोमवारी तेवढा फोन मारावा
हा
अनो
लागतोय.
तेवढं फाउंडेशन घ्या करून.
अनो
नाही नाही आधी त्या गवंड्याकडून आकून घेऊन पाया काढून पाया काढावं लागेल ना.
पुढं धर, पुढं कर, उचल ते हातात धर.
हम्म
होय आबा पाया काढावं लागेल.
मग
त्या माणसाने एक टुकर उठवले कर्ज घेऊन जावा म्हणते ती मला.
ए थांब म्हणाव कर मी तर जोखमदार येतो आहे म्हणावं.
बाप ये कोट घे रा, कोट धर, कोट चिमणीच कोट ये.
बसलंय कुशाल तर तीनदा मगाच्याने येऊन गेलं.
गेलं त्याला सांगितलं एका शब्दातच मी.
दहा मिनिटं दहा मिनिटं म्हणून अर्धा तास आम्ही जाऊन जाऊन लांब लांब
अजून
मसर लागली तर
बसतोय.
मसर आमची तरफडायला लागली.
पडायला पाणी आणा.
पुन्हा त्याला मग म्हणलं हिने म्हणलं तुमचे दोन तास दोन तास उद्या उडवा म्हणलं ती
उभा राहा,
लय तावान
बेस्टी.
उभा राहा.
आलती सकाळी पर तिचा ती शांतच झाली.
हा बघा, अरे इधर देखो.
आबान धरली अशी कवळ्यात निभार.
तुम्हाला बी ऐकना जणून.
ए आणा.
मला काय मी एका कवळ्यात धरली पण माझा अधिकार नाही ना ते. मी एका हुंद्यात तिला अशी कोपरान मागं सारखी एक कोपर हाणला तर ते कोणी पडलं कोणी सांगताय पण ते.
कॅमेरा धरून आलते तिला वाटलं मी कशी अडवते दाखवायला.
हं
कॅमेरा धरून आलते अजून.
तिचा कॅमेरा धरायचा होता कोण नाही इथं. <laughs> ए आपण सगळी एका बाजूने चालू.
असा कॅमेरा धरती या आणि आडवाय अशी येते आहे का.
<laughs> काय
तिला काय वाटलं एका हाताने अडते ती.
ते मोबाईल तिचा मोबाईलच येणार तो फेकून पण म्हणलं जाऊ दे.
शेवटी गाड्याच्या ताकदीला बायच्या ताकदीला भाऊजीने भाऊजीने काम फतेच केलं आणि झालं काम एकदाच. जरा मनाची समाधानी झाली बघा.